नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी खालच्या बाजूने एजिंग किंवा कडा आलेली आहे ते टाके कसे घालायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे टाके कमी जाडीच्या सुईवर किंवा बारीक सुयांवर घातलेले आहेत, ते कसे दिसतात ते तुम्हाला दिसत असतील. याप्रमाणे ही अशी खाली बॉर्डर घालण्यासाठी किंवा हे टाके घालण्यासाठी दोनच्या पटीमध्ये पहिल्यांदा टाके घालून घ्यायचे आहेत. टाके थोडेसे सैलसर घालायचे आहेत आणि दोन ओळींमध्ये ही खालची बॉर्डर किंवा टाके पूर्ण होतात आणि त्यानंतर मग वर आपल्याला जी हवी ती डिझाईन किंवा पुढचं विणकाम करायचे. तर दोनच्या पटीत टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा असणार आहे. तर सुलट बाजूलाच पहिली ओळ असणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असेल. दोनचा एक पाठीमागून विणायचा, हे पहा याप्रमाणे. त्यानंतर ही जी सुई आहे ती याप्रमाणे खालून अशी पाठीमागे आणायची. याप्रमाणे सुईला वेढा घ्यायचा किंवा आटी घ्यायची आणि पुन्हा खालून अशी वर आणायची की इथे हा एक नवीन टाका दिसतो. हेच रिपीट करत जायचं आहे शेवटपर्यंत, याचप्रमाणे विणायचे. दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. ही सुई खालून वर घ्यायची, सुईला आटी घ्यायची, पुन्हा वरून खाली घ्यायची, म्हणजे याप्रमाणे इथे एक नवीन टाका तयार होतो. हेच विणत जायचं आहे. दोनचा एक केल्यामुळे इथे एक टाका कमी होतो, पण याप्रमाणे एक टाका आपण नवीन काढतो हा, त्यामुळे टाके संख्या जेवढी आहे तेवढीच राहते. शेवटीही याचप्रमाणे विणायचं आहे. दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. याप्रमाणे सुई खालून वर घ्यायची, एक आठी घ्यायची आणि पुन्हा वरून खाली घ्यायची. शेवटचा हा जो एक टाका आहे एजिंगचा तो मात्र ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे येईल. तर ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ उलट बाजूला असणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हा जो पहिला टाका आहे तो सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा आणि हा टाका आणि त्याच्या पाठीमागचा टाका या दोन टाक्यांचा एक पाठीमागून सुलट विणायचा. याप्रमाणे हे पहा.
टाके काढून टाकायचे आणि हे जे दोन टाके आहेत त्यावरून हा जो पहिला टाका आहे तो याप्रमाणे काढून टाकायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. पहिल्यांदा एक सुलट विणायचा, हा टाका काढायचा नाही, अटी घ्यायची किंवा आत धागा घ्यायचा आणि दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. हे बघा, आणि मग दोन टाके काढून टाकायचे. हा जो पहिला विणलेला टाका आहे तो या दोन टाक्यांवरून काढून टाकायचा. एक सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा म्हणजे ही आटीच येते. त्यानंतर दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा आणि पहिला टाका जो आहे तो या दोनवरून काढून टाकायचा. हे पहा, शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. दोन ओळी झाल्यानंतर ही डिझाईन ही बनते आणि मग याच्यानंतर आपल्याला हवी ती आपण डिझाईन घालायची आहे किंवा आपलं जे पुढचं विणकाम आहे ते करायचं आहे. तर यानंतर एक दोन ओळी आपण विणून पाहूया. तर ही ओळ उलट झाली, त्यानंतर एक ओळ सुलट विणायची. दोन ओळी झाल्यानंतर एक ओळ उलट, एक ओळ सुलट, याप्रमाणे ह्या दोन ओळी घातल्या तर ही डिझाईन जास्त छान दिसते आणि त्यानंतर आपल्याला हवी ती डिझाईन घालायची. पण अगदीच जर ही नको असतील या दोन ओळी तर पहिल्या दोन ओळी ज्या टाक्यांच्या आहेत त्या घातल्यानंतर सुद्धा डिझाईन सुरू करू शकता. हे जाड सुयांवर विणल्यामुळे याप्रमाणे दिसतं, जाडसर असं दिसतं. तर आपल्याला जशा हव्यात त्याप्रमाणे सुयांची जाडी कमी जास्त वापरायची आहे. हे पहा, कुठलीही बाजू तुम्ही राईट साईड किंवा रॉंग साईड करू शकता. दोन्ही बाजूने हे टाके छान दिसतात. अगदी सोप्या पद्धतीने हे टाके विणले जातात, दिसतातही खूप छान. दोन्ही बाजूने हे टाके छान दिसतात. तुम्ही कुठल्याही विणकामासाठी ही बॉर्डर म्हणून वापरू शकता. खालच्या बाजूने ही डिझायनर असा लूक येईल याला. तर आशा आहे की हे नवीन पद्धतीचे टाकेसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येतील. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.